नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आत्मदहनासाठी निघालेल्या 36 शेतकऱ्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. लाखांदुरात शेतकऱ्यांचा संताप. लाखांदूर तालुक्यातील शेकडो धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस अद्याप न मिळाल्यानं आज संताप उसळला. दरम्यान भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्यासाठी निघालेल्या शेतकरी महिला पुरुषांना सरांडे बुद्रुक येथे पोलिसांनी अडवून ताब्यात घेतले. आठवडाभरापासून सतत पाठपुरावा करूनही केवळ आश्वासनं मिळणे असल्याचा शेतकऱ्यांनी आरोप करीत आत्मदहनाचा पवित्रा घेतला होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख विनोद धोरे यांच्या नेतृत्वाखालील शेतकऱ्यांनी बोनस न मिळाल्यास आत्मदहनाचा इशारा दिला होता. मात्र आठवडा उलटूनही बोनसचे पैसे खात्यावर जमा झाले नाही. त्यामुळे लाखांदूर तालुक्यातील शेतकरी ठरल्याप्रमाणे आज सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी भंडारा येथे जाण्याच्या तयारीत असतानाच लाखांदूर पोलिसांनी जवळपास 36 शेतकरी महिला पुरुषांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले. दरम्यान जिल्हा पणन अधिकारी SB Chandre यांनी प्रत्यक्षात लाखांदूर पोलीस ठाण्यात येऊन आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. श्री चंद्रे यांनी सांगितले की शासनाकडून 8 कोटी रुपये रक्कम प्रलंबित असून ती प्राप्त होताच शेतकऱ्यांचं बोनस चुकारे तात्काळ अदा करण्यात येतील. यावेळी लाखांदूर तहसीलचं तहसीलदार वैभव पवार, लाखांदूर ठाण्याचे ठाणेदार सचिन पवार यांच्यासह जिल्हा पणन अधिकारी SB Chandre तसेच शेतकरी मोठे संख्येनं उपस्थित होते.
17/11/2025ला आम्ही सर्व शेतकरी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन करायसाठी जात होतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टीमार्फत आणि रयत शेतकरी संघटनेमार्फत मागील 8 दिवसाच्या पहिले आम्ही निवेदन दिलेलं होतं की आमचे बोनसचे पैसे तात्काळ शासनानं आमच्या खात्यामध्ये जमा करावे, उन्हाळी धानाचे पैसे तात्काळ शासनानं आमच्या खात्यामध्ये जमा करावे. ह्याकरिता मागील अनेक दिवसापासून अनेक निवेदनं देऊनसुद्धा महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि आज शेतकऱ्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे. कारण दिवाळीच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांच्या कडप्या ह्या पोहणी लागलेल्या आहेत. शेतकऱ्यांनी जगावं की मरावं हा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर निर्माण झालेला आहे. मागील 1 वर्षापासून बोनसचे पैसे मिळालेले नाही, त्यामुळे आज दिनांक 17 तारखेला आम्ही आत्मदहन करू असा महाराष्ट्र सरकारला इशारा दिलेला होता. आणि जाण्याकरिता आम्ही जेव्हा आपल्या आपल्या साधनानं निघालो त्यावेळेस लाखांदूर पोलीस स्टेशनचे सन्माननीय ठाणेदार साहेब यांनी आम्हाला सर्व लोकांना ताब्यात घेऊन आज लाखांदूर पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे.
आम्ही एवढं सांगू इच्छितो की एकतर पक्षाचा म्हणजे आपण मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्या, नाहीतर शेतकऱ्यांचे तुम्ही बोनस जमा करा. निर्दयी सरकार आहे आणि शेतकरी विरोधी सरकार आहे. एक एक वर्ष जर ह्या मुख्यमंत्र्याच्या आमदारा खासदारांचे पगार नाही झाले तर ते मग आपल्या बायको पोराला कसे का पोसतील? मग शेतकऱ्यांचे आज 12 महिन्यापासून बोनसचे पैसे मिळत नाही, धान खरेदी केल्या जात नाही, उन्हाळी धानाचे पैसे मिळत नाही. मग आम्ही आपल्या मुलांचे शिक्षण पाणी का आणि कसं करावं, हा एक शेतकऱ्यांच्या समोर मोठा बिकट प्रश्न पडलेला आहे. ह्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला मी सांगू इच्छितो की सरकार आता कमीत कमी डोळे उघडा, हापूच्या गोळ्या खाऊन झोपेचे सोंग घेऊ नका. कारण आता शेतकऱ्यांना हातातील मुठ्या एकदा खांद्यावर जर मांडला तर तुमचं काही खरं राहणार नाही.